अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मृत्यूच्या दाढेतून परत आणणारा शिवलीला अमृताचं पारायण शिवकृपा प्राप्त करण्यासाठी केलं जातं. शिवलीला अमृताच्या पारायणाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, आपल्या अडीअडचणीसुद्धा दूर होतात आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. संतान प्राप्तीची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. इतकंच नाही तर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळते, आजारपणातूनही मुक्ती मिळते. कुठल्याही प्रकारची इच्छा मनात धरून तुम्ही या पारायणाला सुरुवात केली तर शिवकृपाचा अनुभव तुम्हाला नक्कीही प्राप्त होतो. पण असं हे पारायण नक्की करावं लागतं. या पारायणाचे नियम काय आहेत, कधी सुरू करायचं, चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान शिवशंकर हे भोलेनाथ आहेत. भक्तांच्या हाकेला ते नेहमी धावून येतात आणि त्यांचाच शिवलीला अमृत हा पवित्र आणि दिव्य ग्रंथ याचा अनुभवसुद्धा अनेकांना आलेला आहे. शिवलीला अमृत पारायण सोमवारच्या दिवशी सुरू करावं. तसं तर तुम्ही बारा महिनेही करू शकता. यातल्या कोणत्याही सोमवारी पारायणाला सुरुवात करू शकता. पण त्यातही श्रावण महिन्यात शिवभक्तीचा शिवतत्व हे अधिक प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पारायण अधिक फलदायी ठरत असतं. श्रावण महिना जवळ आला आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. अगदी पहिल्याच सोमवारी नाही जमलं तर श्रावण महिन्यातल्या कुठल्याही सोमवारी तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. सगळ्यात आधी पारायण करायचं सोमवार निश्चित करा. एकदा दिवस निश्चित झाला की त्या दिवशी सकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घ्या. महादेवांना पांढरी फुलं, बेल वाहून तुम्ही प्रार्थना करा. आपल्या आशीर्वादाने आज मी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण सुरू करत आहे. माझं पारायण निर्विघ्न पार पडू द्या, कोणतीही अडीअडचण येऊ देऊ नका, माझी मनोकामना पूर्ण करा अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. घरी आल्यावर देवाजवळ बसायचं आहे. शक्यतोवर पूर्वेकडे तोंड करून बसावे. यानंतर सर्वप्रथम संकल्प करावा. आपण हे पारायण कोणत्या इच्छेसाठी करतोय, कोणत्या कारणासाठी करतोय हा संकल्प करणं गरजेचं आहे. संकल्प झाल्यानंतर पारायण सुरू करावं. पण त्याआधी पारायणाला बसताना शुभ्र वस्त्र परिधान करावे. शुभ्र वस्त्र परिधान करूनच पारायण करावं. योग्य प्रकारचं आसन घ्यावं. पारायण आपल्या सात दिवसाचं करायचं आहे. अशा कशा प्रकारे हे तुम्हाला अध्याय वाचायचं आहे हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. शिवलीला अमृत ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. त्यापैकी चौदा अध्याय अत्यंत महत्त्वाचे आहे. पारायणाच्या सात दिवसामध्ये प्रत्येकी दोन अध्याय वाचायचे आहेत. अशा पद्धतीने चौदा अध्याय पूर्ण करावे आणि शेवटच्या दिवशी चौदावा अध्याय झाल्यानंतर पंधरावा अध्यायही वाचायचा आहे. अशा प्रकारे आपले पारायण पूर्ण करावे. आता पारायण कोणत्या वेळेस करावे? महादेवांचा प्रदोष काळाची वेळ ही सगळ्यात प्रिय आहे आणि ती वेळ वाचण्यासाठी उत्तम आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या आधीचा दीड तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा दीड तास. काही जणांना संध्याकाळी पारायण करणं शक्य नसतं, ते सकाळीसुद्धा करू शकतात. पारायण करताना उपवासाचे काही नियम आहेत. पारायण करताना उपवास करणं खूप आवश्यक आहे. एकभुक्त राहावं म्हणजे एकदाच जेवावं आधी, ते सुद्धा पारायण झाल्याच्या नंतर, पोथी झाल्याच्या नंतर जेवायचं आहे. कोणताही आहार ग्रहण करू शकता, फक्त सात्विक अन्न ग्रहण करावं. पोथी वाचन झाल्यानंतर अन्न ग्रहण करावं. पारायण स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकता. महादेवांची भक्ती सगळ्यांसाठी समान आहे. पारायण काळात आपण कसं वागतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पारायण काळात आपण आचरण सात्विक असलं पाहिजे, म्हणजे असत्य भाषण करू नये, अर्थात खोटे बोलू नये, कोणाला दुखवू नये, भांडण वाद विवाद करू नये, शक्यतो कमी बोलावं, म्हणजे या गोष्टी होतच नाहीत. वाचन पूर्ण झाल्यानंतर म्हणजे रविवारी जेव्हा पारायण पूर्ण होतं त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जावं, महादेवाला बेलपत्र वाहून नमस्कार करावा, नैवेद्य अर्पण करावा. त्याचबरोबर एका जोडप्याला तुम्ही जेवू घालू शकता, गरजू व्यक्तींना दानधर्म करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करायचं आहे. पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन मात्र करायचं आहे. महिलांनी पारायण सुरू करताना मासिक धर्माची अडचण बघूनच तुम्हाला पारायण सुरू करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. अशा दृष्टिकोनातून अत्यंत सोपं पारायण आहे, पण खूप याचे नियम खूप सोपे आहेत, पण खूप प्रभावीशाली हे पारायण मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण करायचं आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुमची सर्व इच्छा पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ.